आपल्या कट्ट्यावर हार्दिक स्वागत. आज आपलं एक नवीन नाटक येत आहे, गूढ आणि सस्पेन्सनी भरलेलं नाटक येत आहे, मी v/s मी. तर तुम्ही काय सांगणार या नाटकाबद्दल, या तुमच्या क- अभिनयाबद्दल?
मी v/s मी हे सस्पेन्स थ्रिलर नाटक तर आहेच, पण ते फक्त तेवढंच नाहीये. नाटकात एक फार महत्वाचा गंभीर विषय हाताळलेला आहे, पण तो अतिशय विनोदी पद्धतीने नाटकामध्ये येतो. आणि जास्त काही सांगण्यासारखं नाही, म्हणजे सांगण्यासारखं खूप आहे, जास्त सांगणार नाही, कारण मग नाटक नव्याने पाहायची मजा जाईल तुमची. पण माझं सगळ्यांना आव्हान आहे की अतिशय चांगलं, दर्जेदार आणि नवीन तरुण लेखक दिग्दर्शकांनी केलेलं हे नाटक, संजय जमखंडीने केलेलं हे नाटक आम्ही घेऊन येतोय तुमच्या जवळच्या नाट्यगृहात.
ह्याच्या आधी गेल्या काही वर्षांमध्ये तुम्ही चांगलं दर्जेदार तुम्ही एक चांगला अभिनय केले. तुम्ही जेव्हा नाटकामध्ये तुम्ही आता आले तर तुमचा त्याचा काय अनुभव आहे?
मी नाटक करतच आलोय वर्षानुवर्ष, तर प्रायोगिक नाटक खूप केलंय. आत्ता पहिलं व्यावसायिक नाटक आहे हे माझं. आणि काय म्हणता येईल, मला असं मी खूप काळ थांबलो होतो या गोष्टीसाठी की नाटक, व्यावसायिक नाटक ज्याचे खूप प्रयोग होतील असं नाटक करावं आपण. तर आता इतका काळ सलग शूट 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 केल्यानंतर मला शूटिंग चालू राहणारच आहे या सगळ्या दरम्यान सुद्धा, नवीन सिनेमाचं, मालिकेचं असेल, पण हे करतोय याचा फार आनंद आहे, नाटक करतोय याचा, आणि चांगल्या संचाबरोबर करतोय.
अ, नाटकाचा थोडासा एक मी एक अ, क्षण बघितला, एक तुमचं प्रॅक्टिस बघितली, त्या प्रॅक्टिसमध्ये पूर्ण इथं वेगळे वेगळे सेट लागलेले आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
मी तुम्हाला सांगतो, बापरे, म्हणजे स्टेजवर एक नाटक आणि त्याच्यावर मोठं नाटक विंगेत चालू आहे आमचं. इतक्या प्रमाणात सेट च्या गोष्टी आहेत, प्रचंड वेगवेगळी लोकेशन्स आहेत, अतिशय मेस्मरायझिंग व्हिज्युअल्स आहेत नाटकामध्ये. म्हणजे आम्ही रोज एक्साइट होतोय, रोज सरप्राईज होतोय अजूनही. तर खरंच खूप एक्साइटिंग. संदेश बेंद्रेंनी सेट डिझाईन केलंय, प्रवीण भोसले आणि त्यांची टीम हे एक्झिक्यूट करते. आणि फार कमी वेळेला रंगभूमीवर असे सेट्स आणि ऑडिओ व्हिज्युअल्स पाहायला मिळतात.
नाटकामध्ये बघितलं एक ऋषिकेश सर आणि शिल्पा ताई आहेत, तर यांचं तुमचं बाउंडिंग कसं होतं ऑन सेट ऑफ स्क्रीन?
अप्रतिम. मी ऋषिकेश सरांबरोबर आधी काम केलंय, धर्मवीर केलंय, त्यानंतर फुलवंती सिनेमा केलाय, त्यानंतर आत्ता मी पुन्हा एकत्र काम करतोय आणि शिल्पाताई बरोबर मी पहिल्यांदाच करतोय. आमची ओळखही आत्ताच झाली, पण अप्रतिम, she is a wonderful co actor आणि वंडरफुल ऍक्टर तर आहेच आहे ती. तर मजा येते खूप काम करायला.
डायरेक्टरचा काय अनुभव?
संजय जमखंडी हा आम्ही समवयीन आहोत, मित्र आहोत, आम्ही आधीपासून मित्र नाही, त्या नाटकाच्या निमित्ताने मैत्री झाली आमची, पण खूप चांगलं सूत जुळलंय आमचं आणि खूप इंटरेस्टिंग एक व्हिजन घेऊन तो उतरलाय. तर त्यांनी अप्रतिम स्क्रिप्ट तर लिहिलंच आहे, पण त्याची डिझाईनची पद्धत पण फार सुंदर आहे आणि खूप डायनॅमिक नाटक त्यांनी करायला घेतलेलं आहे. आणि आम्ही वी आर वेटिंग की कधी स्टेज होतंय आणि लोकांसमोर येतंय. पंचवीस जानेवारीला शुभारंभ आहे पुण्यामध्ये आणि तीस जानेवारीला मुंबईचा शुभारंभ आहे. तर पंचवीस हा पंचवीस जानेवारीला पुण्यात शुभारंभ आहे नाटकाचा, तीस जानेवारीला मुंबईत शुभारंभ आहे आणि अविरत प्रयोग चालूच राहणार आहेत. तर तुमच्या जवळच्या नाट्यगृहात नाटकाचा प्रयोग कधी आहे याचा प्लीज ट्रॅक ठेवा, तिकीट काढा आणि नाटकाला या.
सर, माझा एकच शेवटचा एक प्रश्न आहे.
प्लीज.
अ, मी v/s मी हे नाव जे आलेलं आहे, एक तर गुड नाटकच आहे, पण पण हे नाव कोणावरती अवलंबून झालेलं आहे? म्हणजे एक तुमच्यावरती आहे का अ, क्षितिज सर, आपल्या जे बाकीचे जे कलाकार त्यांच्यावरती, काय नक्की?
ते नाटक बघण्याचा मामला आहे, कारण ते जर आम्ही आता ती उत्कंठेसाठीच ते नाव आहे ना तसं, तर आत्ता जर त्याविषयी बोललो तर नाटक बघण्यातली मजा स्लाइटली कमी होईल, ती मला होऊ द्यायची नाहीये. तर आवर्जून नाटक बघा आणि ठरवा तुम्ही त्याचा अर्थ काय आहे ते.